नमस्कार, मी श्रिया पुंडलिक पाटील, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे, इयत्ता तिसरी. माझ्या या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दोन मुले आणि आई बाबा दिसत आहेत. ते एका मुलीला उलटे करत आहेत. माझ्या या पुस्तकाच्या मलपृष्ठावर एक मुलगी दिसत आहे, ती कचोरी खात आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे उचकी. एके दिवशी आईने कचोऱ्या बनविल्या. रमाने अख्ख्या चार कचोऱ्या फक्त केल्या. रमाला जोर जोरात उचक्या येऊ लागल्या. ती ती उक उक करू लागली. आजीने जगभर पाणी आणले. आजी बोलली की रमा, पाणी भरपूर पी. रमाने पाणी भरपूर पिलं. काही तिची उचकी थांबेना. ती उक उक करू लागली. बाबांनी टाळ्या वाजवायला सांगितले. रमानेही टाळ्या वाजवल्या, पण तिची उचकी थांबली नाही. ती उक उक करू लागली. बाबांनी गाणे म्हणायला सांगितले. रमाने गाणे म्हणले, पण रमाची उचकी काही थांबेना. रमा उक उक करू लागली. आई स्वयंपाक खोलीतून बाहेर आली. आईने कदम ताल करायला सांगितले. रमाने जोर जोरात कदम ताल केले, पण रमाची काही उचकी थांबेना. रमा उक उक करू लागली. राणी रसगुल्ल्याचा डब्बा घेऊन आली. राणी म्हणाली की रमाने दोन रसगुल्ले खाल्ले आहेत. रमा म्हणाली, नाही नाही, मी रसगुल्ले खाल्ले नाही. मग अचानक रमाची उचकी गायब झाली. मग सर्वजण हसू लागले. रमाने आणखी एक कचोरी खाल्ली. घरातली इतकी सारी लोक कचोरी खाऊ लागले. Thank you.